निफाड तालुक्यातील पाचोरे वणी येथील गट नंबर एकशे चौसष्ट मधील वस्ती कायम करा, महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे रिपब्लिकन सेनेच्या वतीने मागणी. आज दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रविवार रोजी रिपब्लिकन सेना नाशिक जिल्हा प्रमुख तथा उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रभारी प्रमुख महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे यांनी वरील विषयान्वये राज्य सरकारकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून मौजे पाचोरे वणी येथील गट नंबर एकशे चौसष्ट येथील आदिवासी वस्तीतील चाळीस कुटुंब कलेक्टर कचेरीसमोर उपोषण करीत असून त्यांच्या मागण्यांची तात्काळ दखल घेऊन मागण्या त्वरित पूर्ण करा, अन्यथा रिपब्लिकन सेनेच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन करू असा इशारा दिलाय. अशा इशारा निवेदनाद्वारे रिपब्लिकन सेनेच्या वतीने निवेदनातील प्रमुख मागण्यांची तात्काळ अंमलबजावणी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. त्यामध्ये नमूद केलेल्या मागण्या अशा: नंबर एक, पूर्वीपासून जो आदिवासी समाज ज्या जागेवर राहत आलाय ती जागा त्यांच्या नावावर करण्यात यावी. नंबर दोन, अनुसूचित बजेट कायदा लागू करण्यात यावा. नंबर तीन, जो दलित व आदिवासी समाज पूर्वीपासून ही गायरान जमीन कसत आहे ती जमीन त्यांच्या नावावर शासनाने करण्यात यावी. चार, खादी ग्राम उद्योग जिल्हा उद्योग केंद्र समाज कल्याण या विभागाकडून ज्या उद्योगधंद्यासाठी कर्ज दिले जाते ते कमी कागदपत्रांमध्ये बेरोजगार मुलामुलींना, महिलांना, पुरुषांना सहकार्य करण्यात यावे. या मागण्यांसाठी उपोषण सुरू आहे. शासनाने गंभीर दखल न घेतल्यास रिपब्लिकन सेनेच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. पक्षाचे जिल्हाप्रमुख तथा उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रभारी प्रमुख महाराष्ट्र अनिलभाई गांगुर्डे यांनी हा इशारा दिलाय. या प्रसंगी रिपब्लिकन सेनेचे नाशिक जिल्हा प्रमुख तथा उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रभारी प्रमुख महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, रिपाईचे विनोदभाऊ भोसले, दीपकभाऊ पवार, चंद्रकांत टेकाळे, मारुती गंधारे, राणीताई तांबे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.